धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गचे चौपदरीकरण काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. नवापूर ते फागणापर्यंतचे काम JM Mhatre कंपनीने घेतले असून रस्त्याचे काम प्रगतीपथावर असून या कंपनीच्या कामावरून आणि कार्यालयाच्या आवारातून आतापर्यंत लाखो रुपये डिझेल, लोखंडी सलाई, लोखंडी पट्ट्या, गेट, बॅरिगेट, बॅटऱ्या आणि इतर साहित्यांची चोरी होत असल्याने म्हात्रे कंपनीचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत होते. म्हणून सर्वच अधिकारी हैराण झाल्यामुळे त्यांच्या परीने चोरट्यांचा गुप्तरित्या शोध सुरू होता आणि सावरट तालुका गावाच्या शिवारात असलेल्या JM Mhatre कंपनीच्या कार्यालयामागे दोन जण दुचाकी क्रमांक MH 39 T 7284वरून दोन जण साहित्य चोरून घेऊन जाताना कंपनी मॅनेजर राजेश म्हात्रे आणि कामगारांनी पाहिले आणि लगेच नवापूर पोलिसांना खबर दिली. पोलिसांनी तात्काळ सावंत जितेंद्र गावित, अंकित ईश्वर गावित राहणार नवी सावरट या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असता त्यांनी साहित्य चोरी केल्याची कबुली दिली. तसेच म्हात्रे कंपनीत काम करणारे विपुल दासू गावित राहणार वडखुट, रोहित किसन वसावे राहणार चिंचपाडा, उदयकुमार बंटी यशवंत गावित हे कंपनीच्या साहित्याची चोरी करत असल्याची कबुली जबाब त्यांनी दिली आहेत. या 5 जणांविरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वंजारी करत आहे. अखेर काही चोरट्यांना रंगेहात चोरी करताना पोलिसांना यश आले आहे. Sanjay Wani, Navapur live news, Navapur.